सन्माननीय सभापती अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य दटके साहेबांनी जे दोन प्रश्न विचारलेले आहेत की नागपूर महानगरपालिका आणि नागपूर सुधार प्रन्यास अशा पद्धतीनं भाडेपट्ट्यानं दिलेले जे काही प्लॉट्स आहेत किंवा ज्या काही मालमत्ता आहेत त्याचा नियमित भाडे करार किंवा त्यांना जी काही अटीशर्ती घातलेल्या आहेत त्याप्रमाणे त्यांचा भाडे करार या ठिकाणी चालू आहे. सन्मान्य सदस्यांची मागणी आहे की नागपूर सुधार प्रन्यासनं काही प्रस्ताव ह्या प्रॉपर्टीज या फ्री होल्ड कराव्यात आणि त्या गाळेधारकांना किंवा त्या प्लॉटधारकांना द्याव्यात. तर असा प्रस्ताव सन्मान्य सभापती अध्यक्ष महोदय नुकताच म्हणजे बारा बारा दोन हजार पंचवीसला, आज मला वाटतं चौदा तारीख आहे, दोनच दिवसापूर्वी हा प्रस्ताव आलेला आहे. तो प्रस्ताव तपासावा लागेल. एल एन जी डी असेल, फायनान्स असेल, या सगळ्या विभागांकडनं त्याचा अभिप्राय घ्यावा लागेल. तो तपा तो प्रस्ताव तपासण्याची कार्यवाही तात्काळ सुरू केली जाईल. आणि सन्मान्य अध्यक्ष महाराज, ह्या फ्री होल्ड प्रॉपर्टी करणं याला एक धोरण आणावं लागेल, कारण एखादा प्रस्तावाची नसती आली, एखाद्या प्रस्तावाचा अभि अधिसभेचा ठराव आला, तो तपासला आणि त्याच्यावर एक निर्णय घेतला आणि तो एका महानगरपालिकेकडे घेण्यापुरता तो संपूर्ण राज्याला सुद्धा या ठिकाणी लागू होणार आहे. त्यामुळे सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की ह्या प्रॉपर्टीचा लीज संप किंवा लीज बऱ्याच दिवसापूर्वी दिलेला आहे, महापालिका अस्तित्वात येण्यापूर्वीपासून त्या प्रॉपर्टीज आहेत, ही जरी वस्तुस्थिती असली तरी या संदर्भामध्ये अधिवेशन झाल्यानंतर या विभागाचा प्रभारी मंत्री म्हणून ज्यांनी लक्षवेधी उपस्थित केलेली आहे अशा सन्मान्य सदस्यांना बोलवून त्यांचं काय मत आहे या संदर्भातली बैठक मी स्वतः घेईन. पण या संदर्भात एक स्वतंत्र धोरण आणावं लागेल. बैठकीमध्ये आम्ही चर्चा करू आणि निश्चितपणे त्या बाबतीत आम्ही उचित कार्यवाही करू.
पुढे जाऊ आता. त्यांनी बैठक घेतो म्हणून सांगितलं ना.
माननीय बावनकुळे साहेब इथे बसले आहेत, त्यांना याची संपूर्ण माहिती आहे आणि नजूलनी याचं धोरण तयार केलं आहे, त्याप्रमाणे फ्री होल्ड सुरू आहे. एन I टीचा प्रस्ताव बारा बाराला एसीएस कडे गेला, सगळा तपासून गेला, त्याची नस त्याचं नोट माझ्याकडे आहे. त्यामुळे एन एन एम सीनी पण एक प्रस्ताव गांधीनगर कॉर्पोरेशन कॉलनीचा मंजूर केला आहे, तो पण त्याच्याप्रमाणे पण फ्री होल्ड सुरू आहे. माझी माननीय बावनकुळे साहेब इथे बसले आहेत, माझी माननीय महसूल मंत्र्यांना पण विनंती आहे की जर माननीय गृहनिर्माण माननीय मंत्री महोदयांकडे ते उत्तर नीट नसेल तर बावनकुळे साहेबांनी इंटरव्हेन करावं, या सभागृहात त्यांनी उत्तर द्यावं अशी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, नीट उत्तर माझ्याकडे आहे. मी काय सांगितलं सन्मान्य सदस्यांना, किती उशिरा लक्षवेधी आल्या तरी नागपूर अधिवेशनात आम्ही पहाटे झोपतो, त्यामुळं मी पूर्ण ब्रिफिंग घेतलेलं आहे. नीटच उत्तर माझ्याकडे आहे, नीटच उत्तर मी सन्मान्य सदस्यांना देतोय. त्यामुळं आणि अशा पद्धतीनं एक प्रॉपर्टी, दोन प्रॉपर्टी, पाच प्रॉपर्टीचा वेगळा निर्णय करण्यापेक्षा काही धोरण आणता येते का, म्हणून मी सांगितलं की सन्मान्य सदस्यांना बोलवतो, अधिकाऱ्यांना बोलवतो, एल एन जी डीच्या लोकांना बोलवतो, युडीच्या अधिकाऱ्यांना बोलवतो, सगळ्यांची आम्ही बैठक घेतो आणि बैठकीतली चर्चा अंतिम निर्णयासाठी माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्र्यांच्या समोर सादर करतो.
चला, लक्षवेधी क्रमांक तीन.